विनम्र व तत्पर सेवा देत तिसव्या वर्षात यशस्वी पदार्पण. जीवन विमा सेवा केंद्र प्रीमियर पॉइंट. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस झिरो सात तसेच नव्याण्णव तेवीस चोवीस वीस ऐंशी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
पाटणे गावचे श्रद्धास्थान श्री गणपती बाप्पा मंदिर नूतनीकरण करत वाजत गाजत व मिरवणुकीने नवीन कळस चढवल्यानंतर मंदिरातच गणेशोत्सव साजरा करत शेवटी दहाव्या दिवशी महाप्रसादास तरुण, आबालवृद्ध तसेच महिला पुरुष भाविक सर्वांनी सहभागी होत मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न केला आहे. आता सर्वांच्या सहकार्याने मंदिराच्या चोहोबाजूंनी कंपाऊंड करण्याच्या कामास सुरुवात करत लवकरच ते पूर्ण करण्याचा मोरया ग्रुपचा मानस आहे. तरी पाटणे गावातील व नाशिक स्थित सर्व पाटणेकर बंधू भगिनी या सर्वांनी आजपर्यंत मोरया ग्रुपला दिलेली साथ व केलेल्या आर्थिक सहकार्याबद्दल सर्वांना धन्यवाद देत मोरया ग्रुपच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले आहेत.
माता विघ्नाची पूर्णी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर दिसे शेंदुराची, कंठी जगते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती योशीराज मूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित गोरा तुझ गौरी तुरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुक्त शोभत भरा, झुंझुनतीने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती योगीराज मूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पैवर वंदना, सर्व सोंड वक्र तुंड त्रिनयना, राता वाता वाता संकट पहावे विमानी रक्षावे सुरनरा. जय देव जय देव. मंगलमूर्ती वरदान मूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे माते मा कामना. जय देव जय. गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
मोरया.